नमस्कार मित्रांनो, VEERA CAREER ACADEMY या यूट्यूब चॅनलला मी विकास वाहुळे तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीचा नोटिफिकेशन तर आलंच आहे आणि फॉर्म भरण्याची सुद्धा सुरुवात झालेली आहे. त्याआधी फॉर्म भरण्याआधी मित्रांनो लक्षात घ्या, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत हे तुम्हाला माहीत असणे खूप आवश्यक आहे. फॉर्म भरण्याआधी तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघायलाच हवा, कारण की बघा मित्रांनो काय होतं, कारण काही काही जिल्ह्यामध्ये वॅकन्सी कशा आल्यात, कमी जास्त आहेत आणि मुलं कसे करतात, घाई करतात फॉर्म भरण्यामध्ये. यावेळेस फॉर्म भरायचे नियमसुद्धा तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहेत. तर त्या अनुषंगाने आपण प्रत्येक जिल्ह्याची इथे माहिती घेणार आहोत, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या पदासाठी किती वॅकन्सी आहेत आणि कुठे कुठे कशा जागा आहेत हे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे. सोबतच कॅटेगरीमध्ये सुद्धा ह्या जागा डिवाइड झालेल्या आहेत, तुम्हाला त्यासुद्धा माहीत असणे आवश्यक आहे, कारण की फॉर्म भरताना कोणत्याही चूक झाली नाही पाहिजे, हे आपलं महत्त्वाचं गोष्ट आहे. तर तुम्ही इथे लक्ष द्या आणि अर्ज हा तुम्ही व्यवस्थित भरा मित्रांनो, चुकू नका देऊ, कारण की तुम्ही परत परत अर्ज भरू शकणार नाही. यावेळेस सरळ नोटीसमध्ये दाखवलेलं आहे, त्यामुळे फॉर्म चुकीचा नका भरू. ठीक आहे. त्याआधी जर तुम्हाला सगळी माहिती पाहिजे असेल काय करावं लागेल, कसं आहे, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे मित्रांनो. सबस्क्राईब करा VEERA CAREER ACADEMYला आणि टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा मित्रांनो, कारण की तिथेच तुम्हाला जे काही PDF आहेत त्या मिळतील. बघा मित्रांनो, बघू आपण नेमकं काय करायचं आहे. बघून घ्या जागा कशा आहेत आणि कशा नाही. ठीक आहे, तर बघा मित्रांनो, पोलीस भरती 2024च्या एकूण जागा किती आहेत? तर सगळ्यात पहिले बघा शिपाई पदाच्या यावेळेसच्या जागा, पूर्ण जागा ज्या टोटल आहेत त्या 7891 आहेत मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर चालक या पदाच्या ज्या जागा आहेत मित्रांनो त्या जवळपास तुम्हाला इथे किती आहेत, 1445. CRPF police जे आहेत त्या जागा किती आहेत तर 4325. नंतर कारागृह पोलीस जागा आहेत त्या पण जवळपास 1800 जागा आहेत मित्रांनो. किती लोहे मार्ग शिपाई जागा आणि बॅट्समनच्या तर त्या 185 आणि 178 आहेत. ठीक आहे, अशा या पूर्ण जर जागा तुम्ही टोटल केली ती जवळपास 17,471च्या जवळपास भरेल मित्रांनो. ठीक आहे, 1471च्या.
आता जिल्हा पोलीस जागेचा कोणकोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत हे माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. तर नीट सविस्तर बघा, तुम्हाला ज्या जिल्ह्यात फॉर्म टाकायचा आहे त्या जिल्ह्याची पूर्ण माहिती आधी समजून घ्या. ठीक आहे. कास्टमध्ये सुद्धा ते डिवाइड झालेले आहे, ते कोणत्या कास्टमध्ये किती वॅकन्सी आहेत हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. तर प्रत्येक जिल्ह्याच्या जागा आणि कास्टमध्ये त्या किती जागा आहेत हे सुद्धा प्रत्येक जिल्ह्याचा माहिती करून घ्या. तुम्हाला समजा आता कोणी मुंबई ट्राय करणार आहे, कोणी नागपूर करेल, कोणी नाशिक करेल, नांदेड करेल, कोणी ठाणे करेल, तर ते कॅटेगरी वाईज सुद्धा जागा डिस्ट्रीब्यूट झाल्या, तर त्या माहिती करून घ्या. त्यामुळे हे लेक्चर शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला सगळे प्रश्नांची उत्तरे इथेच भेटतील. ठीक आहे. तर बघा, मुंबई जिल्हा पोलीस ही जागा दाखवल्या 2572 जागा आहे मित्रांनो. अहमदनगर जिल्हा 25 जागा आहेत. नागपूर ग्रामीण पोलीस 124 जागा आहे मित्रांनो. आणि नाशिक शहर पोलीसला किती 118 जागा आहेत. अमरावती शहर पोलीसला 74 जागा आहेत, तर वर्धा जिल्हा पोलीसला 20 जागा आहेत. म्हणजे बघा इथे 20, इथे 25, म्हणजे खूप कमी जागा झाल्या. नांदेडला 134 आहे, परभणीला 111 आहे, लातूर जिल्हा पोलीसला 144 आहे, ठाणे शहराला 166 आहे, 666 आणि भंडारा पोलीसला 60 जागा आहे. अजून चंद्रपूरला सुद्धा तुम्हाला इथे चांगल्या जागा बघायला मिळतील, 146, धुळेला 57 आहे, अमरावतीला सुद्धा चांगल्या आहेत 198, अकोला पोलीस सुद्धा चांगले 195, नंदुरबार 151, गोंदिया 110, नांदेड जिल्हा 134, धाराशिवला 99, सोलापूर शहरला 32 जागा आहे मित्रांनो. बघा कमी जागा पडल्या आहेत. बीड जिल्ह्याला 165 आहे, गडचिरोलीला 742 जागा आहे मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर बघायला गेलं तर जळगाव जिल्हा पोलीसला 137 आहे, सोलापूर ग्रामीण पोलीसला 85 आहे, सिंधुदुर्ग जिल्हा पोलीसला 100 आहे, जालना जिल्हा पोलीसला 102 आहे, पालघर जिल्हा पोलीसला 59 आहेत, ठाणे ग्रामीणला 81 आहेत, पिंपरी चिंचवड पोलीसला 262 आहेत, नागपूर शहर पोलीसला 347 आहेत, पुणे ग्रामीणला 446 आहेत, तर रत्नागिरी शहर पोलीसला 149 आणि छत्रपती संभाजीनगर ग्रामीण भागाला 126 जागा बघायला मिळेल. ठीक आहे. म्हणजे बघा भरपूर जागा आहेत, फक्त त्या तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे की कोणत्या जिल्ह्यात किती आहेत. त्यानंतर ग्रामीण छत्रपती संभाजीनगर ग्रामीण झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगर जिल्हा शहरी भागाला 212 जागा आहे मित्रांनो.
मीरा भाईंदर वसई विरार पोलीसला 231 जागा आहेत, तर पुणे शहर पोलीसला 202 जागा आहेत. बुलढाणा शहर पोलीस 125, कोल्हापूर शहर पोलीस 154, नाशिक ग्रामीण पोलीस 32, रायगड अलिबाग पोलीस 391, सांगली शहर पोलीस 27, सातारा शहर पोलीस 196, वाशिम शहर पोलीस 68, यवतमाळ शहर पोलीस 45. अशा सगळ्या मिळून मित्रांनो या जागा, थोडं करेक्शन आहे, टोटल एवढी नाही आहे, टोटल एवढी आहे 7891 जागा आहे मित्रांनो ज्या, ठीक आहे. तर ह्या एवढ्या जागा जिल्हा पोलीस शिपाईच्या आहेत. किती जिल्हा पोलीस शिपाईच्या जागा ज्या आहेत त्या 7891 आहेत मित्रांनो. ठीक आहे. आता तसं त्याच्यानंतर बघायला गेलं तुम्ही चालक शिपाई बघणार आहेत. चालकसाठी तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन आवश्यक आहे म्हणजे आहेच मित्रांनो. ओके, तुम्हाला ड्रायव्हिंग लायसन असणं आवश्यक आहे. खास म्हणजे फोर व्हीलर चार चाकी असणं आवश्यक आहे. त्याला काय म्हणतो आपण, LMV driving licence असणं आवश्यक आहे. ठीक आहे. मुंबई चालक पोलीससाठी 917 जागा आहेत मित्रांनो. पुणे लोहमार्ग चालकसाठी 18 आहे, सातारा चालक पोलीससाठी 39 आहे, सोलापूर चालक पोलीससाठी 16 आहे, मुंबई लोहमार्ग चालक 4 आहे, बीड चालक पोलीस 4 आहे, 5 आहेत, लातूर चालक 20 आहेत, परभणी चालक 30 आहे, सोलापूर चालक 16 आहे, गडचिरोली 10 आहे, पुणे ग्रामीण 48 आहे, यवतमाळ 21 आहे, अहमदनगर 39 आहे, सोलापूर 9 आहे, ठाणे 38 आहे, रायगड 31 आहे, सांगली 13 आहे, रत्नागिरी 21 आहे, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण 21 आहे, जालना चालक 23 आहे, कोल्हापूर चालक 59 आहे, धाराशिव 44 आणि सिंधुदुर्ग 24 आहे. असे टोटल 1445 जागा ह्या चालक पदासाठी इथे भरल्या जाणार आहेत मित्रांनो. झाल्या या चालक पदाच्या. समोर जर तुम्ही बघायला गेलं तर SRPF police शिपाईच्या जागा आहेत, त्या पूर्ण जागा किती आहे? 4345 जागा आहेत. तर बघा धुळेमध्ये जे गट क्रमांक 1 आहे धुळे, तर तिथे 315 जागा आहे मित्रांनो. पुणेसाठी 362, जालन्यासाठी 248, नागपूरसाठी 254, दौंडसाठी 230 आहे मित्रांनो, धुळेसाठी 173 आहे, दौंडसाठी 224, मुंबईसाठी 460, अमरावतीसाठी 218, सोलापूरसाठी 240, नवी मुंबईसाठी 344, हिंगोलीसाठी 222, गडचिरोलीसाठी 189, छत्रपती संभाजीनगरसाठी 137, तर गोंदियासाठी 133, कोल्हापूरसाठी 182, चंद्रपूरसाठी 225, टोटल नागपूरसाठी 86, कोपरगाव अहमदनगरसाठी 83 अशा ह्या जागा SRPF police शिपाईच्या असणार आहेत मित्रांनो. लक्षात घ्या, खूप चांगल्या वॅकन्सी आहेत मित्रांनो. फक्त जो तुम्ही अर्ज दाखल करणार आहात तो काळजीपूर्वक करा, नाहीतर असं नका करू की चला आता सगळ्यात जास्त जागा मुंबई 460 आहे तर तिकडेच फॉर्म भरू, असं नका करू. तुम्ही तुमच्या जिल्ह्यात सुद्धा टाकू शकता, फक्त तयारी जी आहे ती 100% असली पाहिजे. मुलं काय करतात, ग्राउंड 100% करतात आणि पेपरमध्ये कमी भरतात. ती चुकी नका करू. तुम्ही प्रयत्न तुमचे 100% असले पाहिजे. 150 मार्क पाहिजेत तुम्हाला, 150 पैकी तुमचा स्कोर हा 140 प्लसच असायला पाहिजे, तर तुमचं सिलेक्शन पक्का आहे. एवढी तयारी ठेवा तुम्ही मित्रांनो. त्याच्यानंतर आपण बघणार आहे कारागृह. कारागृह पदासाठी मित्रांनो 1800 जागा आहेत. किती? 1800. काय तर कारागृह पदासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये 315 जागा आहेत. नवी मुंबई कारागृह 717, नागपूर कारागृह 255, पुणे कारागृह 513. नंतर लोहमार्ग पोलीस शिपाई जागा, ह्या सुद्धा जागा बऱ्याचशा आहेत. 85 जागामध्ये पुणे लोहमार्ग पोलीस 50 आहे, छत्रपती संभाजीनगर लोहमार्ग पोलीस 80 आहे, नागपूरसाठी 4 आहे आणि मुंबई लोहमार्ग 51 आहे. त्यानंतर तुमच्याकडे आहे बँड्समन. बँड्समनसाठी मित्रांनो किती जागा आहेत तर पूर्ण 78 जागा आहेत. छत्रपती संभाजीनगर 8, सातारा 12, नांदेड 6, चंद्रपूर 9, ठाणे ग्रामीण 8, अहमदनगर 3, मुंबई जिल्हा पोलीस 24 आणि बुलढाणा 8. अशा टोटल मित्रांनो जागा तुमच्याकडे आहेत. ठीक आहे. तर शैक्षणिक पात्रता बघायची आहे तुम्हाला, तेवढं लक्षात घ्या. तुम्हाला तयारी कशी करायची, तर तुम्ही जर पोलीस शिपाई म्हणून अर्ज करताय तर त्याच्याही तुम्हाला 7000 प्लस जागा आहे. ठीक आहे. जर तुम्ही चालक म्हणून करताय तर त्याच्या पण 4000 प्लस जागा आहेत. ठीक आहे. तर तुम्ही SRPF मध्ये टाकताय, ठीक आहे, SRPF मध्ये टाकताय, त्यासुद्धा जागा तुम्हाला 1500 प्लस आहेत. त्याच्यानंतर जर तुम्ही SRPF सांगितलं तुम्हाला, 4325 जागा आहे, 4000 प्लस जागा आहेत. ठीक आहे, 4000 प्लस जागा आहे मित्रांनो. ज्या कारागृहाच्या आहेत त्या मात्र 1800 जागा आहेत. ठीक आहे, कारागृह जे आहे जागा तुम्हाला 1800 आहेत आणि बाकी मिळून तुमचे लोहमार्ग हे सगळे मिळून तुमचे जवळपास त्या किती पडतील जागा आरामशीर भरतील. असे ह्या 4 पदासाठी तुम्हाला 12वी पास असणं आवश्यक आहे. वय वर्ष तुमचं 18 ते 28 हे ओपनसाठी आहे आणि जे आरक्षित कॅटेगरीमध्ये बसतात त्यांना 18 ते 33. चालकसाठी ड्रायव्हिंग लायसन असणे आवश्यक आहे. ही तुमची एक एकूण शैक्षणिक पात्रता आहे. याची कमीतल्या कमीत आहे. तुम्ही 12वी तुम्ही डिग्रीवाले जरी असाल आणि तुमचं वय बसत असेल तरी तुम्ही भरू शकता. ठीक आहे. आता ज्यांनी जे नेमकेच 12वीचे पेपर दिले ते नाही भरू शकत. ठीक आहे. काय म्हणतील पोरं म्हणतील की हा आता 12वीचे पेपर जायचं सर भरू का फॉर्म? नाही तर तुम्ही कॅपेबल नाही आहे, तुम्ही 12वी उत्तीर्ण नाही आहे मित्रांनो, ॲपेरिंगवर फॉर्म भरू शकत नाही. ठीक आहे. तयारी तुम्हाला चालू करायची करू शकता, काय हरकत नाही, पण फॉर्म नाही भरू शकत तुम्ही. याची तुम्ही थोडीशी काळजी घ्या. ही थोडी माहिती असणं आवश्यक आहे. जिल्ह्याचं कळालं तुम्हाला कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहे. आता महत्त्वाचं काय, तर महत्त्वाचं असे मित्रांनो, तर तुम्हाला ज्या जिल्ह्यात तुम्ही अर्ज करणार आहात त्या अर्जाचे PDF download करून घ्या. कास्टमध्ये तुम्हाला किती वॅकेन्सी आहे ते बघून घ्या आणि त्यानंतर तुम्ही अर्ज करा. ठीक आहे. कालचा पहिला दिवस होता, म्हणजे असं नाही की आता कालचा दिवस गेला म्हणजे संपलं. 31 तारीख जरी दिली, 31 मार्च, पण ही डेट वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला कमीत कमी 10 एप्रिलपर्यंत तरी तुम्हाला फॉर्म चालू राहतील. ठीक आहे. तर त्यासाठी प्रत्येक जिल्ह्याचा अभ्यास करा, कोणत्या जिल्ह्यात तुम्हाला अर्ज करायचा हे पक्क करा. मागच्या वर्षीचा कट ऑफसुद्धा बघून घ्या. तुम्हाला एक सांगू इच्छितो, तुम्हाला 120 प्लस मार्क काढणे खूप आवश्यक आहे, कारण की तेच काय तुम्हाला कट ऑफ मॅच करू शकतो. आता अर्ज किती येतील त्यावर राहील. तुम्हाला एवढं तर माहीतच आहे की आधी मैदानी चाचणी असणार आहे, मैदानी चाचणीनंतर तुम्हाला पेपर असणार आहे. पण पेपरची तयारी तुम्ही जर आत्तापासून करत असाल, कारण की काय आहे मित्रांनो, सगळेच मुलं ग्राउंडची तयारी खूप चांगले करतात आणि अक्षरशः निघतात, कारण तुम्हाला 50 पैकी किती मार्क्स काढायचे, 50%च काढायचे. म्हणजे 50 पैकी तुम्ही 25 प्लस बी आले तरी तुम्ही पेपरला क्वालिफाय, बरोबर आहे. पण मेन तुम्ही कटणार कुठे आहे, पेपरमध्ये मार्क्स चांगले आल्या तुम्ही तुमचा कट ऑफ बसेल. पण जर तुम्ही पेपरमध्ये कमी मार्क्स आले तर तुमचा कट ऑफ 120च्या खाली येईल मित्रांनो. तर त्यामुळे लक्षात घ्या, पेपरची तयारी आत्तापासून करा. जशी ग्राउंडची तयारी करताय तशी पेपरची तयारीसुद्धा आत्तापासून करा. त्यासाठी तुम्ही VEERA CAREER ACADEMY subscribe करा, कारण की आपण बॅच सुरू केल्यात. सगळ्यात पहिले सिलेबस काय आहे, कशी कशी भरती होणार आहे हे माहीत असणं आवश्यक आहे. तर हे लेक्चर आवर्जून तुम्ही बघा की कशी होणार भरती प्रक्रिया. याच्यामध्ये मी संपूर्ण सांगितलेलं आहे की मेरिट लिस्ट कशी लागेल, लेखी परीक्षा, शारीरिक चाचणी, कागदपत्रे आणि पूर्ण लेखी परीक्षेचा आपण इथं अभ्यासक्रम बघितलेला आहे. ठीक आहे, तर काय आहे सिलेबस हे सुद्धा बघितलं आहे, ते पण तुम्ही बघून घ्या. त्यानंतर बघा आपण दोन लेक्चर चालू केलेले आहेत. एक म्हणजे अंकगणित, त्याच्यामध्ये आपले सध्या जास्त चॅप्टर झाले नाही आहे, आपण 2-3 चॅप्टर कव्हर केलेत, कारण की ॲड अजून पडायची बाकी होती. आता कंटिन्यू हे लेक्चर पडतील, तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला हे बघता येईल. ठीक आहे, आपण टार्गेट ठेवले 45 दिवसामध्ये अभ्यासक्रम पूर्ण आणि त्याच्यानंतर आपण टेस्ट सिरीज घेणार आहोत. काय घेणार आहोत? टेस्ट सिरीज चालू करणार आहोत. यावेळेस खाकीसाठी नाही ठेवणार काही बाकी, हे आपला स्लोगन आहे. आणि खरंच मित्रांनो, यावर्षी आपण कुठलीच कसर नाही सोडू, जेवढी चांगली तयारी करता येईल तेवढी पूर्ण करून घेऊ आपण. माझं हे प्रॉमिस आहे तुम्हाला. आणि सोबतच बुद्धिमत्तासुद्धा घेणार आहे मित्रांनो. हे दोन लेक्चर आपल्या चॅनलवर होणार आहेत. जे की आपण सध्या सुरू केलं नाही आहे, त्यासाठी आपण काहीतरी नियोजन करू आणि ते सुद्धा आपण इथे नक्कीच घेऊ. लक्षात घ्या मित्रांनो, मॅथ हे बेसिकपासून घेतोय आपण. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर तुम्ही या आधीचे लेक्चर बघून घ्या, आपण बेसिक कसं सुरू केलं आहे, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. बेसिक चांगला असेल तर तुम्हाला कोणतंच उदाहरण सोडवायला अडचण येणार नाही. हे माझं प्रॉमिस आहे तुम्हाला की तुमचं मॅथ खूप चांगलं होऊन जाईल इथून. आणि बुद्धिमत्तासुद्धा आपण बेसिकपासून चालू केली आहे, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि एक प्लेलिस्ट तयार केली आपण महाराष्ट्र पोलीस भरती म्हणून. आपल्या चॅनलला एक प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये सगळे लेक्चर डे वाईज तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, VEERA CAREER ACADEMY या चॅनलला काय करावं लागणार आहे, सबस्क्राईब करावं लागणार आहे मित्रांनो. आणि टेलिग्राम ग्रुप काय करावं लागणार आहे, जॉईन करावं लागणार आहे. आणि अजून एक रिक्वेस्ट आहे मित्रांनो, या लेक्चरला जेवढं जास्त शेअर करता येईल तेवढं करा, कारण की तुमच्यासारखेच जे काय आहे ते नवीन विद्यार्थी येणार आहे, तर त्यांनासुद्धा याची माहिती मिळू द्या, कोणाचंही नुकसान होता कामा नये मित्रांनो. ठीक आहे, तर करा आणि लेक्चरला शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला टिक करायला विसरू नका, जेणेकरून नवीन कोणतंही लेक्चर आलं तर तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील. कारण की आपलं चॅनल वीरा करिअर अकॅडमीचं लोगो काय आहे, सक्सेस is yours हे आपलं ध्येय आहे. ध्येय त्यापर्यंत कसं पोहोचेल याची तयारी मी करतोय, बाकी तुमच्या हातात आहे. तुम्ही जेवढ्या रेग्युलर राहसाल तेवढा तुमचा फायदा होईल. बेसिक पूर्ण करा, ग्राउंडची तयारी चांगली करा आणि अभ्यासही चालू ठेवा. मित्रांनो, चॅनलला शेअर करा. आणि हो मित्रांनो, प्रत्येक जिल्ह्याची जी काही माहिती आहे, जी काही PDF आहे ती आपण टेलिग्राम चॅनलला टाकणार आहोत, तिथे तुम्ही नक्कीच बघून घ्या. ज्यांना ज्या जिल्ह्यात अर्ज करायचा त्याची PDF तुम्हाला टेलिग्रामला भेटून जाईल. ठीक आहे, thank you for watching आणि मित्रांनो शेअर करा. जय हिंद, जय भारत.